Jalna पोलिसांकडून एका दुचाकी चालक तरुणांना मारहाण, खाकी वर्दीधारी पोलीस अधिकाऱ्यांकडून एका तरुणावर क्रिमिनल सारखे बिहेव. जालन्यात आज सकाळी बाराच्या सुमारास जालना बसस्थानक परिसरात जालना ट्रॅफिक पोलिसांची कारवाई सुरू असतानाच खाकी वर्दीमध्ये असलेल्या एका पोलीस अधिकाऱ्यांकडून एका दुचाकी चालक तरुणांना मारहाण करण्यात आली आहे. तरुणाच्या कानपट्टीत जोरदार चापट मारल्यावर तरुणाच्या नाकातून रक्त निघून आलाय. ट्रॅफिक पोलिसांची कारवाई दरम्यान तरुण पळून जात असतानाच दोन पोलिसांनी तिच्या दुचाकीला पाठीमागून धरल्यानंतर एका जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांनी हे तरुणास मारहाण केली आहे. वाहनावर कारवाई करताना अशी बेछूट मारहाण करण्याची परवानगी कुणी दिली आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान असे वाहन चालकास क्रिमिनल सारखे मारहाण करून खाकी वर्दीची मर्यादा मलिन करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? जालना ट्रॅफिक पोलीस व इतर पोलीस अधिकारी वाहनधारकांवर क्रिमिनल सारखे बिहेव करतात हे योग्य आहे का, हे प्रश्न नक्कीच. तरुणांना बेछूट मारहाण करणाऱ्या अधिकाऱ्यांचं नाव कैलास बारवाल असल्याचं समजतंय. जालना पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे असे अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का हे पाहणे अत्यंत औत्सुकीचे ठरेल.